मला अजून एक गोष्ट सांगण्यास अतिशय आनंद होतो की हे स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, पोलीस व सैन्य भरती मार्गदर्शन केंद्र, प्रशिक्षण केंद्र हे गेल्या वर्षी सुरू झालं आणि फक्त एका वर्षामध्येच या केंद्रामधून जवळजवळ अकरा विद्यार्थी स्पर्धा परीक्षामध्ये पास होऊन यशस्वी झाले. याचा आम्हाला खरोखरच सार्थ अभिमान आहे. एक मे दोन हजार पंचवीस पासून आमची दुसरी बॅच सुरू होत आहे आणि त्यासाठी मैदानावर प्रशिक्षण देण्यासाठी आदरणीय तात्यासाहेब कांबळे सर हे अनेक वर्षे विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देतात, त्याच पद्धतीने ते देणार आहेत. त्यांनी त्यांची जबाबदारी घेतलेली आहे. महिला प्रशिक्षण म्हणून आमच्याच महाविद्यालयाच्या प्राध्यापिका अनिता भटकर मॅडम या महिलांसाठी विशेष प्रशिक्षण देणार आहेत. मैदानावर सुद्धा सर्व प्रकारचे क्रीडांगण, मैदान उपलब्ध आहेत, जे पोलीस भरतीच्या सरावासाठी आवश्यक असतात, सैन्य भरतीच्या सरावासाठी आवश्यक असतात आणि त्यानुसार त्यासाठी लागणारे जे साहित्य आहे ते सुद्धा या जिमखान्यामध्ये पुरेसं आहे. ग्रंथालयामध्ये सुद्धा या स्पर्धा परीक्षेसाठी, सैन्य पोलीस भरतीसाठी जी पुस्तके गरजेची असतात, आवश्यक असतात, ती सर्व पुस्तके उपलब्ध आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांना ही सर्व पुस्तकं उपलब्ध करून दिली जातील. स्वतंत्र अशी अभ्यासिकेची सोय करून दिली जाईल. इंटरनेट, वायफायची सुविधा ऑलरेडी इथं आहेच. त्याचबरोबर जर महाविद्यालयातील विद्यार्थी या केंद्राकडे परीक्षा घेत अस या केंद्राकडे प्रवेश घेत असेल तर त्याला पूर्णपणे मोफत असा आपण प्रवेश देणार आहोत. सुरुवातीचं नोंदणी शुल्क हे पाचशे रुपये असून प्रत्येक महिन्याला आपण जो मानधन म्हणून गेस्ट लेक्चर्सना आपण जे मानधन देणार आहे त्यासाठी, स्टेशनरीसाठी, वेगवेगळ्या टेस्ट सिरीजसाठी आपल्याला जो खर्च येणार आहे त्या खर्चा पोटी म्हणून फक्त आपण एक हजार रुपये प्रत्येक महिन्याला प्रत्येक विद्यार्थ्याचे घेणार आहोत. त्यामुळं सदर शिबिरासाठी, सदर मार्गदर्शन केंद्रामध्ये परिसरातील विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त प्रवेश घ्यावेत आणि आपलं भविष्य घडवण्यासाठी महाविद्यालयाला संधी द्यावी अशी मी सर्व विद्यार्थ्यांना विनंती करतो.
नमस्कार, मी प्राध्यापक Suraj Dore, arts and commerce college Kadepur.
अ, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राचे समिती प्रमुख. अ, मला आनंद होत आहे की आमच्या महाविद्यालयाच्या मार्फत आम्ही गेल्या वर्षीपासून अ, स्पर्धा परीक्षा व सैन्य भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्राचं या ठिकाणी आयोजन करत आहोत आणि अगदी अल्पावधीत म्हणजे एका वर्षामध्येच खूप चांगला रिझल्ट आम्हाला या ठिकाणी मिळालेला आहे. जवळपास अकरा विद्यार्थी वेगळ्या वेगळ्या पदावरती अ, अ, कर सहाय्यक असतील, पी एस आय असतील किंवा अ, पोलीस असतील, अशा वेगळ्या वेगळ्या पदावरती या ठिकाणी नियुक्ती त्यांची झालेली आहे. त्याबद्दल त्या सर्व विद्यार्थ्यांचे पण मी अ, महाविद्यालयाच्या वतीने प्रथम अ, अभिनंदन करतो.
तर सर, आपल्याकडे ग्रंथालयाच्या सुविधा काय काय आहेत, काय सांगू शकाल?
ग्रंथालयाच्या संदर्भात सांगायचं झालं तर अ, आमच्याकडे सुसज्ज ग्रंथालय आहे आणि ग्रंथभांडार पण भरपूर आहे. जवळपास अ, साडेतेरा ते चौदा हजारापर्यंत पुस्तकं आहेत, परंतु स्पर्धा परीक्षेच्या संदर्भात अ, या ठिकाणी जवळपास तेराशेच्या आसपास अ, अ, पुस्तकं या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी अ, उपलब्ध आहेत. तसेच वेगळे वेगळे जर्नल्स आहेत. अ, पाच ते सहा प्रकारचे वर्तमानपत्र येतात. लोकसत् लोकसत्ता असेल, लोकमत असेल, पुढारी असेल. अ, तसेच जे विद्या स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांसाठी लेटेस्ट जे अपडेट आहेत त्याच्या संदर्भात वेगळे वेगळे जर्नल्स या ठिकाणी आम्ही विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देत आहे. अ, ज- सहा हजारच्या आसपास ई बुक आणि ई जर्नल्सची सुविधा आम्ही विद्यार्थ्यांना या ठिकाणी करून दिलेली आहे, जेणेकरून अ, विद्यार्थी आपल्या घरी बसून आपल्या मोबाईलवरती ते पुस्तकाचं अ, वाचन करू शकतील. रीडिंग हॉल आहे, जवळपास सत्तर ते ऐंशी विद्यार्थी बसू शकतील अशा सुविधेचा रीडिंग हॉल आहे. अ, तसंच झालं तर विद्यार्थ्यांना आम्ही वेळोवेळी मार्गदर्शन करतो आहे किंवा रीडिंगच्या संदर्भातील काहीही त्रुटी या ठिकाणी आम्ही ठेवलेली नाही.
नमस्ते, मी प्राध्यापक doctor Anita Madhukar Bhatkar, arts and commerce college Kadepur येथे मी सध्या अ, शारीरिक शिक्षण संचालक म्हणून इथं कार्यरत आहे. तसेच अ, कॉलेजमध्ये सुरू असलेल्या अ, पोलीस, आर्मी आणि अ, स्पर्धा परीक्षा या केंद्रामध्ये महिला प्रशिक्षक कोच म्हणून देखील मी इथं कार्यरत आहे. अ,
अ, मॅडम, या कॉलेजवर जी नवीन आता ही तुम्ही कन्सेप्ट राबवताय, यासाठी महिला स्वतंत्र महिला शिक्षणाची कशी व्यवस्था आहे, काय सुविधा आहे?
अ, सध्या आपण सगळीकडे जो ट्रेंड बघतो की मुलांच्या बरोबरीनंच मुली देखील या पोलीस, आर्मी भरतीमध्ये अ, कार्यरत होण्यासाठी पूर्णपणे आपलं कष्ट अ, ग- करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्या पद्धतीनं सफलता पण देखील करत आहेत. त्या त्या पद्धतीनं मुलांच्या बरोबरीनंच मुलींना देखील अ, क्षमता, त्यांची शारीरिक क्षमता वाढण्यासाठीचे जे कार्य आहे ते करण्याचा आम्ही पूर्ण प्रयत्न करतो. त्यांची जी शारीरिक क्षमता, मुलांची आणि मुलींची कार्य शारीरिक क्षमता बघता त्याच्यामध्ये बराच म्हणजे अ, त्यांच्या काय म्हणायचं आता त्याला फरक, शारीरिक जो फरक आहे तो बराच डिफरन्स असतो त्याच्यामध्ये, की कमकुवतपणा किंवा नाजूकपणा जो म्हटला जातो मुला मुलं आणखी मुली याच्यामध्ये, त्या पद्धतीनं न बघता ग्राउंड म्हटल्यानंतर मैदानावरती आल्यानंतर जी त्यांची क्षमता मुलांची जी आहे त्या पद्धतीनंच मुलींची कशा पद्धतीनं करून घेता येईल या पद्धतीनं आम्ही पूर्णपणे प्रयत्न करतो. त्यांच्यासाठी ज्या अडीअडचणी असतात, अगदी मग चेंजिंग रूम असू दे, वॉशरूम असू दे किंवा मंथली पिरियडच्या वेळेला होणारा शारीरिक त्रास जो आहे विद्यार्थिनींना किंवा मुलींना, त्याच्यावरती मात करून त्यांना येणाऱ्या ज्या त्यांच्या त्रास जो आहे तो कशा पद्धतीनं कमी करता येईल या पद्धतीनं आम्ही पूर्ण सोयीयुक्त त्यांना प्रयत्न करतो पूर्ण. तसेच सॅनिटरी पॅड जे असतात याची देखील कॉलेजमध्ये चांगल्या पद्धतीने सोय आहे. वॉशरूम वगैरे सगळ्या पाणी आहे, बा चोवीस तास पाणी आहे, सगळ्या गोष्टी सोयीयुक्त आमच्या महाविद्यालयामध्ये आहेत.
मी प्राध्यापक doctor R P Manwar, arts and commerce college Kadepur स्पर्धा परीक्षा केंद्र तसेच सैन्य व पोलीस भरती पूर्व मार्गदर्शन केंद्रामध्ये समन्वयक म्हणून काम पाहत आहे.
सर, आता या भरतीचं दिवसभराचं वेळाचं कामकाज कसं चालणार आहे?
हे जे केंद्र आहे याचं आम्ही माननीय प्राचार्य doctor L G Jadhav sir यांच्या मार्गदर्शनाखाली व्यवस्थित नियोजन केलेलं आहे आणि ते नियोजन म्हणजे दैनंदिन नियोजन आहे. सकाळी सहा ते आठपर्यंत जे स्थानिक परिसरातील विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी मैदानी प्रशिक्षणाची व्यवस्था केलेली आहे. तसेच जे विद्यार्थी बाहेर गावावरून येतात त्यांच्यासाठी सकाळी सात पंधरा ते नऊ या वेळेत मैदानी प्रशिक्षणाची सोय केलेली आहे. त्यानंतर एक तास सुट्टी आहे. त्यानंतर साडेदहा ते साडेबारा या वेळेमध्ये महाविद्यालयातील जे तज्ज्ञ प्राध्यापक आहेत त्यांच्या मार्फत या अकॅडमीमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलेला आहे त्यांच्यासाठी दोन तासाचं मार्गदर्शन आणि गेस्ट लेक्चर असं नियोजन केलेलं आहे. त्यानंतर दुपारी एक ते चार या वेळेमध्ये जे महाविद्यालयामध्ये स्टडी रूम आहे त्या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी व्यवस्था केलेली आहे आणि त्या ठिकाणी विद्यार्थी स्वयं अध्ययन करतील, त्यांना जे आवश्यक आहे ते वाचन करतील. त्यानंतर चार ते संध्याकाळी सात पर्यंत पुन्हा मैदानी प्रशिक्षणाची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे आणि हे मैदानी प्रशिक्षण आमच्या महाविद्यालयातील शारीरिक शिक्षण संचालक पटकर मॅडम आणि आपल्याच परिसरातील तज्ज्ञ मैदानी प्रशिक्षक तात्यासाहेब कांबळे सर हे दररोज या ठिकाणी देणार आहेत. तसंच या या केंद्रामार्फत दररोज आठवड्याचं साप्ताहिक साप्ताहिक नियोजन आहे. त्याचं वेळापत्रक आम्ही गेस्ट लेक्चरचं तयार केलेलं आहे.
सर, तर या आता जी केंद्र तुम्ही चालू केले याचं प्रवेश कधी चालू होणार?
एक मे दोन हजार पंचवीस महाराष्ट्र दिनाच्या शुभ मुहूर्तापासून आपण प्रवेश सुरू करणार आहोत आणि प्रत्यक्ष बॅच पंधरा जून दोन हजार पंचवीस पासून महाविद्यालयामध्ये सुरू करणार आहोत.
नमस्कार.
नमस्कार, माझे नाव तात्यासाहेब कांबळे. मी राष्ट्रीय पदक प्राप्त खेळाडू आहे. या कॉलेजचे प्रा प्राचार्य श्री एल जी पवार सर यांनी ह्या कॉलेजमध्ये जो उपक्रम राबवला आहे, त्या उपक्रमामध्ये मला जी क्रीडा शिक्षक म्हणून अ, काम करण्याची संधी दिलेली आहे, त्याबद्दल सर्वप्रथम मी सरांचा आभारी आहे. हे, अ, गेले दोन वर्षे, दीड वर्षे मी या कॉलेजवरती अ, क्रीडा शिक्षक म्हणून फिजिकलची जबाबदारी घेतलेली आहे आणि मागच्या वर्षी आमच्या अ, ह्या उपक्रमातून सहा खेळाडू वेगवेगळ्या पदावरती सिलेक्ट झालेले आहेत. अ, सांगायचं झालं तर ह्या अ, माझ्याबरोबर अ, मी स्वतः, माझे मित्र दिलीप चव्हाण आणि अर्जुन अ, मोहिते म्हणून जे फौजी आहेत, हे आम्ही वेळोवेळी वेगवेगळ्या प्रकारे मार्गदर्शन करत असतो. आम्हाला कॉलेजवरती सर्व सुविधा आहेत. क्रीडांगणाच्या बाबतीत जे काही लागणार आहे त्या सुविधा आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अ, दोनशे मीटरचा तीन लेंथचा धावण मार्ग म्हणजे ट्रॅक आहे. लॉंग जम्पचं एक चांगलं ग्राउंड आहे, गोळाफेकचं चांगलं ग्राउंड आहे आणि ज्या काही बेसिक गोष्टी लागतात, अ, जे म- मैदानी शिक्षणासाठी हर्डल्स असतील, वेट ट्रेनिंगसाठी वेट लिफ्टिंगचे जे साहित्य असतील, ते अगदी व्यवस्थित कॉलेजतर्फे आम्हाला पुरवले गेलेलं आहे. त्यामुळेच या अकॅडमीचा थोडक्या अ, कालावधीत चांगलं यश मिळालेलं आहे.
मैदानी गुणाबद्दल सर काय माहिती देऊ शकाल? मैदानी म्हणजे का आता खेळाडू प्रत्येक मैदानाचा वेगवेगळे गुण असतात, त्याबद्दल तुम्ही कशी माहिती देऊ शकाल?
हा, आलेले खेळाडू काही सगळेच एकाच लेवलचे नसतात. कुणाकडं स्ट्रेंथ जास्त असते, कुणाकडे स्टॅमिना जास्त असतो, कुणाकडे लवचिकता जास्त असते. तर आल्यानंतर पहिल्यांदा दोन आठवडे आम्ही प्रत्येक खेळाडूचं सूक्ष्म निरीक्षण करून कोणाकडे कोणती गोष्ट जास्त आहे, कोणती कमी आहे, याचा पहिल्यांदा अभ्यास केला जातो. त्याच्यानंतर त्या मुलाला त्या पद्धतीनं ट्रेनिंग दिलं जातं. ज्याला समजा स्टॅमिना कमी असेल तर त्याला जास्त लॉंग डिस्टन्स दिलं जातं. ज्याच्याकडे ताकद कमी आहे त्याला वेट ट्रेनिंगचे एक्झरसाईज दिल्या जातात. ज्याला लवचिकता कमी आहे त्याची ॲबिलिटी वाढवण्यासाठी, फ्लेक्सिबिलिटी वाढवण्यासाठी त्याचे स्ट्रेचिंग एक्झरसाईज जास्त घेतले जातात.
आ, आणखीन काय माहिती देऊ शकाल की पोलीस भरतीसाठी कसं कसं काय काय उपयोग
आता बघायला गेलं तर हा ग्रामीण भाग पडतो. ग्रामीण भागातले खेळाडू तशी आर्थिक परिस्थिती गरीब असते. तर सरांनी मगाशी सांगितल्याप्रमाणे अगदी ह्या कॉलेजमध्ये जे विद्यार्थी प्रवेश घेतात त्यांना तर मुक्त फ्री फ्री ऑफ कॉस्ट हे ट्रेनिंग सगळं सेंटर ओपन आहे. दुसरी गोष्ट, सरांनी अशी चर्चा केली की जरासं डाएटच्या बाबतीत मुलांची परिस्थिती कमी आहे, त्या अनुषंगानं आपल्याला काय करता येईल, तर आपण एक डाएट प्लॅनर आहे ना यामध्ये इन्क्लूड करून चांगलं प्रोटीन वगैरे त्यांना जास्त मिळावं या अशा पद्धतीनं डाएट देण्याचा पण इ- इथून पुढचा आमचं मानस आहे. त्याचप्रमाणे आता आम्ही अ, कडेगाव तालुक्यात जेवढ्या अकॅडमी आहेत त्या प्रत्येक अकॅडमीच्या संस्थापकांना भेटून इ- त्या सगळ्यांना एकत्र करून ह्या ग्राउंडवरती, ह्या कॉलेजवरती त्यांची अ, म, परीक्षा एकत्र घेणे किंवा फिजिकलचा डेमो एकत्र घेणे किंवा बाहेरचे जे गेस्ट आहेत, जे बाहेरचे गेस्ट आहेत की आपला तालुका कुठं मागं पडू नये ह्या अनुषंगानं तिने अ, बाहेरच्या सगळ्या अकॅडमी एकत्र घेऊन ही अकॅडमी एकत्र करून आपण त्यांना ती मार्गदर्शन देऊन आपली मुलं जास्तीत जास्त कशी सिलेक्ट होतील हा आमचा प्रयत्न राहणार आहे. आणखीन त्याच्याबरोबरच बाहेरच्या अ, जे अ, माध्यमिक अ, शाळा असतील, प्राथमिक शाळा असतील, त्या शाळेंच्या ज्या अ, वेगवेगळ्या क्रीडा स्पर्धा असतात, अ, ज्या शालेय स्पर्धा म्हणा किंवा अ, पावसाळी हिवाळी स्पर्धा असतात, त्या स्पर्धा देखील इथं आयोजित करायचं आमचं अ, नियोजन आहे. झालं म्हटलं तर आमचा जो ट्रॅक आहे किंवा मा- आमचे जे ग्राउंड आहे ते ग्राउंड एवढं प्लेन आणि इतकं सॉफ्ट आहे की आमच्या खेळाडूला अ, एक वर्षात कितीही हार्डवर्क घ्या, कितीही हेवी ट्रेनिंग घ्या, त्याला इंजुरी येत नाही. बिगर इंजुरीचे आमचे खेळाडू सिलेक्ट होतात.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे गतवर्षी जे आमचं स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, पोलीस व सैन्य भरती मार्गदर्शन केंद्र सुरू झालं, त्याला विद्यार्थ्यांनी असा प्रचंड प्रतिसाद दिला. बऱ्याच विद्यार्थ्यांनी प्रयत्न केले, त्यातील अकरा विद्यार्थी हे यामध्ये या परीक्षेमध्ये यशस्वी झाले आणि त्यातील नऊ विद्यार्थी हे आता प्रशिक्षणासाठी वेगवेगळ्या केंद्रावर गेलेले आहेत. दोन विद्यार्थी आज या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्यापैकी सुशांत पवार, त्याचे दोन पदावर नियुक्ती झालेली आहे, कर सहाय्यक आणि महसूल सहाय्यक. त्याचं मी पुन्हा एकदा या ठिकाणी अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे कोमल पुजारी ही आमची कन्या ही सुद्धा विशेष मागास प्रवर्गातून मुलीमधून राज्यात प्रथम आलेली आहे आणि ती तिचं पी एस आय साठी सिलेक्शन झालेलं आहे, म्हणून पुन्हा एकदा तिचंही मी अभिनंदन करतो. आणि आपण त्यांना त्यांच्याकडूनच या केंद्राबद्दलची माहिती विचारावी अशी अपेक्षा करतो. सुशांत, तू तुझी ओळख करून दिलीस तरी चालेल.
नमस्कार, माझं नाव Sushant Pawar, arts and commerce college Kadepur अ, या कॉलेजचा मी विद्यार्थी. नुकत्याच एम पी सी मार्फत घेण्यात आलेल्या परीक्षेमधून माझी कर सहाय्यक आणि महसूल सहाय्यक अ, म्हणून निवड झालेली आहे. अ, या कॉलेजमध्ये शिकत असताना जो माझा स्पर्धा परीक्षेचा जो पाया रचला गेला, त्याच्या फलित स्वरूपात आज माझं मला हे यश संपादन झालं. सुरुवातीला ग्रामीण भागातून या कॉलेजमध्ये आल्यानंतर स्पर्धा परीक्षेची ओळख करून घेण्यासाठी किंवा गोरगरीब विद्यार्थ्यांना बाहेर मोठ्या शहरामध्ये जाऊन स्पर्धा परीक्षेचं विशेष मार्गदर्शन घेता येत नाही किंवा प्रशिक्षण घेता येत नाही, खर्च पेलत नाही, अशा विद्यार्थ्यांना, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना या कॉलेजमध्ये आल्यानंतर इथं योग्य ते मार्गदर्शन भेटतं. त्यातूनच अं, माझ्या स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्राला सुरुवात झाली. त्यात अं, येथील तज्ज्ञ शिक्षकांनी, मार्गदर्शकांनी मला मार्गदर्शन केलं, त्याचा मला चांगला फायदा झाला. अं, कॉलेजमध्ये असणारं सुसज्ज ग्रंथालय आहे, त्यामध्ये संदर्भ ग्रंथ फ्री ऑफ कॉस्टमध्ये सरांनी आम्हाला उपलब्ध करून दिलं, त्याची खूप मदत झाली. टप्प्याटप्प्यावरती गेस्ट लेक्चर, तज्ज्ञ मार्गदर्शक यांच्याकडून पण अ, वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन भेटलं. अ, त्यातूनच आज इथपर्यंतचा प्रवास अ, झाला. माझं गाव येथीलच जवळ सोहोली असून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना आर्ट्स अँड कॉमर्स कॉलेज कडेपूर येथे नव्यानं सुरू झालेले स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र एक संजीवनी म्हणून उभारत आहे. त्याचा येथील ग्रामीण भागातील सगळ्या विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा व आपल्या अ, भविष्याच्या मार्गाने भविष्य सुवर्ण घडवण्यासाठी येथील स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्रात अ, येऊन प्रवेश घ्यावा, हे मी सर्व विद्यार्थ्यांना आवाहन करतो.
नमस्कार, मी सौ कोमल महारुद्र पुजारी, राहणार शिवाजीनगर, मेलगाव पुनर्वसन, तालुका कडेगाव. मी आर्ट्स कॉमर्स कॉलेज कडेपूरची विद्यार्थिनी सांगताना खूप अभिमान वाटतो. मी दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या महाराष्ट्र आयोगाच्या परीक्षेमध्ये पी एस आय या पदी माझी नियुक्ती झाली आणि राज्यामध्ये मुलींमध्ये विशेष मागास प्रवर्गातून प्रथम क्रमांकाने अ, माझी निव- निवड झाली आणि एकूण अ, मुलींमध्ये तेरावा क्रमांकाने निवड झालेली आहे. आणि अ, माझ्या या प्रवासाबद्दल सांगायचं झालं तर दोन हजार वीस मध्ये मी अभ्यासाला सुरुवात केली होती आणि दोन हजार तेवीसच्या परीक्षेमध्ये मला हे यश अ, प्राप्त झालेलं आहे. आणि यामध्ये आपल्या या कॉलेजचा खूप मोठा वाटा आहे. आपल्या कॉलेजमध्ये उपलब्ध असलेलं जे अ, ग्रंथालय आहे, तिथं अनेक प्रकारची पुस्तकं आहेत, त्यांचा मला नक्कीच यामध्ये फायदा झालेला आहे. आणि पी एस आयच्या शारीरिक चाचणीसाठी अ, आपले जे कॉलेजचं ग्राउंड आहे तिथं सर्व सोयी सुविधा उपलब्ध असल्यामुळे अ, कुठलीही इंजुरी न येता मी हे ग्राउंड शारीरिक चाचणीमध्ये क्वालिफाय होऊन अ, मुलाखतीसाठी क्वालिफाय झाले होते.
शारीरिक चाचणीसाठी मला मार्गदर्शक म्हणून लाभलेले तात्यासाहेब कांबळे सर कांबळे सर आणि मॅडम यांचे मी खूप खूप आभारी आहे. कॉलेजचं जे ग्राउंड आहे आपल्या तिथं दोनशे मीटरचं ट्रॅक, लॉंग जम्पसाठी जे ग्राउंड आहे ते आणि गोळाफेक या ग्राउंडची मला खूप चांगल्या प्रकारे मदत झालेली आहे. कांबळे सरांच्या मार्गदर्शनाखाली वेट ट्रेनिंगचं सर्व साहित्य आणि कॉलेजच्या सर्व सोयी सुविधा, यामध्ये मुलींसाठी स्पेशल रेस्ट रूम आहे, त्यानंतर फर्स्ट एड किट आणि पाण्याची, वॉशरूमची आणि सर्व इतर सुविधा मुलींसाठी, सॅनिटरी नॅपकिन असेल, याचा खूप फायदा झाला. आणि पी एस आयच्या शारीरिक चाचणीसाठी आम्हाला चारशे मीटरचा रनिंग ट्रॅक असतो, त्यानंतर गोळाफेक आणि लॉंग जम्प असते. तर प्रथमच हा जो आयोगानं बदल केलेला आहे शारीरिक चाचणी संदर्भात, तर यासाठी लॉंग जम्पसाठी अतिशय मेहनत घ्यावी लागत होती आणि त्यासाठी मला कांबळे सरांची आणि तसेच मॅडमची खूप मदत झाली. आणि एवढं सांगेल की ह्या सगळ्या सोयी सुविधा उपलब्ध असलेलं कॉलेजचा जो परिसर आहे, ग्राउंडचं जे वातावरण आहे खूप चांगलं आहे आणि मी नक्कीच सर्व विद्यार्थ्यांना आवाहन करेल की तुम्ही जास्तीत जास्त संख्येने इथे प्रवेश घ्या आणि आपल्या भविष्याची आपल्या भविष्यासाठी इथे नक्कीच कॉलेजला संधी उपलब्ध करून. धन्यवाद. या सर्व प्रवासामध्ये अर्थातच मानसिकरित्या आपलं जेव्हा जेव्हा खच्चीकरण होत असतं त्या ठिकाणी एक सपोर्ट सिस्टीम म्हणून आपली ज्या काही व्यक्ती असतात, सर्वप्रथम म्हणजे माझे मिस्टर श्री महारुद्र राजा पुजारी यांनी मला अतोनात सहाय्य केलेलं आहे, खूप मदत मला त्यांची झालेली आहे आणि नेहमी माझ्या पाठीशी ते खंबीरपणे उभे होते. माझ्या सासूबाई सुशीला राजाराम पुजारी तसेच कैलासवासी राजाराम पिलाजी पुजारी यांचं स्वप्नच होतं की आपली सून पी एस आय व्हावी आणि त्यांच्या या स्वप्न पूर्ती पूर्तीसाठी मी पात्र ठरले आणि खूप आनंद होत आहे की माझ्या घरच्यांनी इतका सपोर्ट केला. मी ग्राउंडवरती पहाटे साडेपाच वाजून चालू करायचे आणि आठ वाजेपर्यंत सकाळी ग्राउंड असायचं. त्यावेळेस मला नेहमी येणं जाणं करताना माझे मिस्टर माझ्या सोबत असायचे. संध्याकाळी सुद्धा पाच वाजता ग्राउंड चालू व्हायचं आणि साडेसात पर्यंत ग्राउंड असायचं. आणि या वेळेमध्ये कॉलेजच्या परिसरामध्ये असं कधीही वाटलं नाही की मुलींनी इथे पहाटे साडेपाच वाजता येऊन एकट्या जरी कुणी मुली वगैरे असल्या तरी म्हणजे परिसरामध्ये एवढा वातावरण चांगलं होतं की कुठल्याही प्रकारची त्यांना भीती बाळगण्याचं काहीच कारण नव्हतं. आणि या सर्व प्रवासात मला कॉलेजचा, माझ्या सर्व घरच्यांचा खूप मला मानसिक आधार मिळाला आणि त्यामुळेच मी हे यश संपादन करू शकले.